बघा, तुमच्या समोरच असतील एखाद वेळेला.
नेहमी नेहमीप्रमाणे मोबाईल लावायला जे उशीर करतात तेच असू शकते. व्हिडिओ काढायला मात्र तुमचा मोबाईल लगेच चालू होतो.
विचारतो.
चला विचारा.
करायचं का?
सर, सभागृहात तुम्ही मंत्र्यांच्या बंगल्यांवरती अमाप असा पैसा खर्च केला जातो रिनोव्हेशनसाठी आणि उभारणीसाठी, त्या संदर्भात तुम्ही प्रश्न उपस्थित केला तर संपूर्ण त्या प्रश्नाला उत्तर देताना गुलाबराव पाटील जे मंत्री आहेत त्यांची आणि तुमची खडाजंगी झाली. खरं तर तुमच्याकडे काय वस्तुस्थिती या संदर्भात माहिती?
काय झालं, त्यांना असं वाटलं की एका मंत्र्याने तीस कोटीचा बंगला बांधला. मी तसं म्हणत नव्हतो, मी असं म्हणत होतो की पाच महिन्यापूर्वी हे जे सर्व मंत्री आहेत त्यांनी त्यांच्या शासकीय घरामध्ये मार्बल लावण्यासाठी, दरवाजे बदलण्यासाठी, काचा बदलण्यासाठी, अजून बरंच काय करण्यासाठी टोटल तीस कोटी रुपये खर्च हा शासनाच्या तिजोरीतून तिथे केला आणि याच्या पुढे अजून तीस कोटी करण्याचा विचार हा त्यांचा चालू आहे. आम्ही त्याचा विरोध केला. आम्ही म्हणालो तर मुलांची अजून स्कॉलरशिप मिळेल, शेतकऱ्याला अडचणी आहे, सामान्य लोकांना अनेक अडचणीतून जावं लागतं, तिथं बऱ्याच काही योजनेचे पैसे वेळेवर येत नाहीत आणि त्याच्यावर पैसा टाका आणि मग जे बंगले तुम्ही वापरतच नाही त्या बंगल्यांवर तुम्ही नंतर खर्च करा, एवढीच विनंती करतो. आता पण त्यात काय झालं, कदाचित त्यांना ते लागलं असावं, त्यांना थोडंसं वाईट वाटलं. म्हणतात ना, खरं बोलल्यानंतर काही लोकांना वाईट वाटतं, असा तो एक प्रकार होता आणि त्यामुळे त्यांना तिथं त्यांनी तो विरोध केला. त्याच्याच बरोबर साडेसात हजार कोटी रुपये जसं केंद्र सरकारचा जो पार्लमेंट आहे नवीन त्यासाठी पंचवीस हजार कोटी खर्च केला, तसाच आपल्या राज्यामध्ये साडेसात हजार कोटी हे बंगले आणि मंत्रालय नवीन करण्यासाठी तो तिथं करण्याचा विचार हे सरकार करते, त्याचाही विरोध आम्ही केला. आम्ही म्हणतोय शेतीच्या पाण्याच्या योजना, हॉस्टेल्स, अजून काही मोठे प्रोजेक्ट्स त्याच्यावर जर खर्च केला तर जास्त योग्य ठरू शकतो.
दादा, आज राम कदम यांनी एक आरोप केलाय की स- योगेश सावंत हे रोहित पवारांचे कोण आहे, त्यांच्यासाठी ते फोन का करतात?
योगेश सावंत हा आमच्या सगळ्यांचा कार्यकर्ता आहे. आदरणीय पवार साहेबांवर विश्वास ठेवून पुरोगामी विचाराला ताकद देत प्रतिगामी विचाराच्या विरोधात लढणारा हजारो कार्यकर्त्यांपैकी एक तो कार्यकर्ता आहे. मी त्याला ओळखतो. त्यांनी सांगत असताना चुकीची माहिती सांगितली. ते बोलत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करण्यासाठी खोटी माहिती माहिती ही विधिमंडळामध्ये मांडत होते. त्यांनी सांगितलं योगेश सावंत असा असं तो बोलला. योगेश सावंत कुठेही बोलला नव्हता. एका छोट्या मीडिया चॅनलनी जो व्हिडिओ एका सामाजिक कार्यकर्त्याचा बनवला होता, तो फक्त योगेश सावंतनी शेअर केला होता. शेअर करायला जे कलम असतात ते लावायला पाहिजे होते, पण ते सोडून सगळेच कलम तिथं या राज्य सरकारच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी लावले. पोलिसांना आम्ही एवढंच म्हणत होतो, शहानिशा करा, योग्य असा निर्णय घ्या, आणि त्यांनी फक्त शेअर केलेलं आहे, मग तुम्हाला जो योग्य निर्णय वाटतो तो तिथं तुम्ही घ्या, एवढंच आम्ही पोलिसांशी तिथं बोललो. आणि तो योगेश सावंत का, कुठल्याही कार्यकर्त्याला अडचण आली तरी आम्ही हेच करणार आहे. मीडियाच्या कुठल्याही व्यक्तीला अडचण आली तरी तुमच्या वतीने आम्ही बोलणारच आहोत ना. त्यामुळे आम्ही चांगल्या हेतूतून तिथं बोललेलो आहोत. आम्ही कुठेही लपवत नाही की मी योगेश सावंतला ओळखत नाही, मी त्याला ओळखतो.
पण एवढी पंधरा दिवसाची पोलीस कोठडी, चौदा ते पंधरा दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली.
रोहित पवार साहेबांनी
ते पोलीस कोठडी मागितली होती, पण मॅजिस्ट्रेट कोठडी त्यांना मिळालेली आहे. दोन दिवसांनी हिअरिंग होईल आणि न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे, त्याला बेल सुद्धा तिथं मिळेल असं आम्हाला वाटतं.
सर, दोन तारखेला बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन जे आहे ते सरकारकडनं करण्यात आलेलं आहे. शरद पवारांनी खुद्द एक पत्र लिहिलं आहे की आम्हाला या महारोजगार मेळाव्यामध्ये, नमो महारोजगार एक मेळाव्यामध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक असल्याचं पत्र त्यांनी खरं तर तिन्ही तिन्ही अर्थात प्रमुख जे आहेत, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना ते पत्र लिहिलंय, मला आणि सुप्रिया सुळे यांना या कार्यक्रमात उपस्थित राहण्यासाठी आवडेल म्हणून, परंतु निमंत्रण पत्रिकेमध्ये शरद पवार अथवा सुप्रिया सुळे यांची नावच नाहीये.
विशेष करून विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होतोय.
प्राणांगणात
स्वतः पवार साहेब त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत.
मी साहेबांना विनंती करेल की त्या पत्राच्या माध्यमातून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली असली तरी त्या कार्यक्रमामध्ये युवांना काही मिळत नाही, नुसता पैशाचा वापर केला जातो आणि उधळपट्टी तिथे होते. साहेबांनी पत्र याच्यासाठी लिहिलं, एकतर त्या संस्थेचे जिथं तो कार्यक्रम घेतला जातोय त्याचे अध्यक्ष आदरणीय साहेब आहेत आणि प्रोटोकॉल म्हणून तिथं असणाऱ्या खासदारांना बोलवणं महत्वाचं असतं, तिथं असणाऱ्या राज्यसभेच्या खासदाराला बोलवणं सुद्धा महत्वाचं असतं, पण ह्या सरकारला प्रोटोकॉल कळत नाही हे साहेबांनी त्या पत्राच्या माध्यमातून दाखवलं असावं असं मला तरी वाटतं. आणि आपली जी परंपरा आहे, जर मोठे नेते कुणीही आपल्या भागात आपल्या गावामध्ये जर येत असतील, आपल्या संस्थेमध्ये येत असतील आपली परवानगी न घेता, तर मग त्यांना घरी जेवणाची एक प्रथा आहे बोलवण्याची. ते पवार साहेबांनी ती संस्कृती पाळली. प्रथेप्रमाणे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आपल्या घरी जेवणासाठी त्यांनी बोलवलेलं आहे. म्हणजे बघा साहेबांचं मन किती मोठे आहे आणि या सरकारचं मन किती छोटे आहे, हेच या सर्व गोष्टींवरनं आपल्याला जाणवतं.
सर, गेल्या काही दिवसांपासून पवार घराण्यामध्येच कुठेतरी वितुष्टता आलेली आहे. खरं तर नणंद भाऊजाईची बारामतीच्या लोकसभेमध्ये लढत असू द्या आणि अनेक कार्यक्रमांमध्ये शरद पवार आणि अजित पवार हे दोघे एकमेकांच्या समोरासमोर येत नाहीत आणि त्यातच आता शरद पवारांनी खुद्द दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना जेवणाचं आमंत्रण जे आहे ते गोविंद बागेत दिलं. त्यामुळे अजित पवार जे जे उपमुख्यमंत्री आहेत ते गोविंद बागेत शरद पवारांना भेटणार आणि जेवणाचं निमंत्रण सुद्धा.
हे बघा, कुठेही पवार कुटुंबामध्ये कटुता कुटुंबियांनी आणली असं नाही, कटुता आणण्याचा प्रयत्न हा भाजप नेहमी नेहमी करत आहे आणि दुर्दैवाने जे साठ वर्षात जमलं नाही ते आपल्याच एका कुटुंबातल्या व्यक्तीला आपल्याकडे घेऊन सत्तेत समाविष्ट करून त्यांच्या माध्यमातून पवार विरुद्ध पवार करण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. त्यामुळे भाजपला जे पाहिजे होतं ते या इलेक्शनमधून होईल अशी भीती आम्हा सगळ्यांना वाटते. पण बघूया अजितदादांच्या पक्षाकडनं कुठले उमेदवार हे दिले जातात, त्यानंतरच आपल्याला याच्यावर स्पष्टपणे बोलता येईल.
सर, जेवणा
पण
दादा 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 त्यांनी या अनुषंगाने दुसरं पण म्हटलंय की
जेवणावळी होणार आहे, त्यातून मनं जुळतील का? जी
मन जुळतील
बारामतीत येत आहे तर
मनं आता
का?
जेवायला पण या,
मन जुळतील का?
जी मनं आता दूर झालेली आहेत,
बारामतीत येत आहे तर जेवायला पण या असं पण म्हटलंय.
मन जुळतील का?
साहेबांनी बोलवले, आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. आणि गेले तर नुकसान होणार नाही. ज्या पद्धतीने राज्य चालवलं जातंय, साहेबांना अनुभव आहे, साहेब त्यांना त्यांच्या अनुभवाची मदत नक्कीच करतील की तुम्ही चुकीच्या दिशेने चाललेला आहात, योग्य दिशेला अशा अशा पद्धतीने आपल्याला काम करावं लागेल. शेतकऱ्याचे मुद्दे मांडतील, युवांचे मुद्दे मांडतील, शहरी आणि ग्रामीण भागातले मुद्दे मांडतील. त्यामुळे यांच्यात धाडस आहे का ते मार्गदर्शन ऐकून घेण्याचं हे आपल्याला बघावं लागेल. पण परंपरेप्रमाणे जर जेवायला बोलावलं असेल तर सहसा ज्यांना बोलवले ते नाही म्हणत नाही, हे फक्त बघावं लागेल ते जातात का नाही.
मन जुळतील का पण त्या?
मन जुळवण्यासाठी तिथं बोलवलंय का नाही बोलवलं हे मला तरी सांगता येणार नाही. साहेबांनी त्यांना बोलवलंय, पण आता परंपरा पाळत असताना मन जुळावी यासाठीच जेवायला बोलवलं जातं असं नसतं. फक्त एक फॉर्मॅलिटी असते, एक प्रथा असते, म्हणून कदाचित तिथं बोलवलं असावं.
तुम्ही जाणार का? तुम्ही स्वतः उपस्थित राहणार?
बारामतीचे नागरिक.
मी शोधत होतो पत्रामध्ये माझं नाव आहे का, पण मी बारामती आणि पुणे जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी नाहीये.
नाही नाही जेवायला तुम्ही जाणार का?
मी नगरमधून, नगर जिल्ह्यातून निवडून आलेलो आहे, कर्जत जामखेडचा प्रतिनिधी आहे आणि तिथूनच मला आमदार म्हणून नेहमी नेहमी मला निवडून यायचं. तिथल्या लोकांनी मला लढायला शिकवलंय, त्यामुळे मला जरी बोलवलं नाही आणि मी विद्याप्रतिष्ठानमध्ये सुद्धा नाही.
नाही नाही मी जेवणाबद्दल म्हणते, जेवण जेवणाला जाणार का?
नाही दादा.
साहेबांचे आदेश आले तर जावं लागेल.
सर, तुम्ही भाजपवर आता भाष्य केलेलं आहे. महायुतीचा नवीन एक फॉर्म्युला समोर येतोय की पंचेचाळीसचा आकडा पार करण्यासाठी पक्ष तुमचा आणि उमेदवार आमचा किंवा उमेदवार आमचा आणि पक्ष तुमचा. पंचेचाळीसचा आकडा करण्यासाठी कमळावर शिवसेना, शिवसेना धनुष्यबाणावर कमळाचा उमेदवार, अशी एकंदरीत स्वॅपिंगचा फॉर्म्युला बनवण्यात आलेला आहे. कसं बघतात याचं?
हा फॉर्म्युला पंचेचाळीस पार करण्यासाठी फॉर्म्युला नाही, हा अजितदादांच्या पार्टीला, एकनाथ शिंदे साहेबांच्या पार्टीला, जे रिजनल पार्टी आहे त्यांना संपवण्याचा फॉर्म्युला आहे. लोकसभेपासून सुरुवात झाली, विधानसभेला ते राहतील का नाही हाही प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही जे सातत्याने अजितदादांना सांगत होतो, विनंती करत होतो की बीजेपी नेहमी नेहमी मित्र पक्षाला, एखाद्या लोकनेत्याला, जसं पंकजा ताईंना सुद्धा संपवण्याचा प्रयत्न झाला, मोठ्या मुंडे साहेबांना तिथं राजकीय दृष्टिकोनातून अडचणीत आणण्यासाठी भाजपच्या अनेक नेत्यांनी प्रयत्न केले, फुंडकर साहेबांचं तसंच कुठं ते कुठेतरी होत होतं, खडसे साहेबांचं तेच झालं आणि मेजॉरिटी ओबीसी नेते आहेत. तर मग हे नेहमी नेहमी भाजपने हेच तिथं केलेलं आहे, आता सुद्धा ते तेच करणार आहे आणि आम्ही जे बोलतोय ते आता होताना आपल्या सर्वांना बघायला मिळतं.
सर, तुम्ही ओबीसीचाही मुद्दा उपस्थित केलेला आहे. मराठा आरक्षणासाठी आता पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवण्यासाठी जरांगे आता दिल्लीत केंद्रात जाणार अशी चर्चा जी आहे ती त्यांनी स्वतः मांडली या संदर्भात.
याला योग्य दिशा म्हणतात. आम्ही पूर्वीपासून हेच म्हणत होतो की आपल्याला केंद्र सरकारकडे जावं लागेल. केंद्र सरकारने ज्या पद्धतीने दहा टक्के अतिरिक्त पन्नास टक्क्याच्या पुढे ईडब्ल्यू एस कोटा हा दिला होता, घटना दुरुस्ती करून मराठा समाजाला न्याय देणारं आरक्षण दहा टक्क्यात ते बसत नाही आणि पन्नास टक्क्याच्या पुढे गेल्याशिवाय आपल्याला देता येणार नाही. ते जर द्यायचं असेल, धनगर समाजाला न्याय वेगळा द्यायचा असेल, त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं मुस्लिम समाज आणि लिंगायत समाज या सगळ्यांना जर द्यायचं असेल दिल्लीला जावंच लागेल. पण राज्य सरकारमध्ये भाजपचे नेते आणि मित्र पक्षाच्या नेत्यांकडे एवढं सुद्धा धाडस नाही मोदी साहेबांना जाऊन भेटायला. मोदी साहेबांबरोबर तुम्ही एका स्टेजवर बसता, एखाद्या वेळेस धाडस करून कानात जर दोन शब्द आरक्षणाच्या बद्दल बोलले असतील तर कदाचित मिळू शकलं असतं, पण तेवढं धाडस यांचं झालं नाही. दिल्लीला गेल्याशिवाय आरक्षणाचा मुद्दा तो सुद्धा कोर्टात टिकणारा आरक्षण हा सुटू शकत नाही. त्यामुळे केंद्राकडे जाणं हेच योग्य दिशा आहे. सर्व समाजामध्ये जाती धर्मामध्ये सलोखा ठेवणं ही आपली परंपरा आहे, पण बीजेपी हेच करते, दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचा. दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या आधी दुर्दैवाने कोरेगाव भीमा झालं, दोन समाजामध्ये वाद झाला, अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे भाजपला त्याचा लोकसभेत फायदा झाला. आता सुद्धा आता लोकसभा आली आणि त्याच्यात ओबीसी विरुद्ध मराठा करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे सर्व समाजाच्या लोकांना मला सांगायचं, हाताला काम आणि पोटाला अन्न हे आपल्या सर्वांसाठी जास्त महत्वाचं आहे. आणि जातीवाद धर्मवाद करणारे भाजपचे जे नेते आहेत त्यांना फक्त स्वतःचं पडले, सत्तेचं पडले. त्यामुळे कृपा करून आपण तरी या बाबतीत विचार करावा आणि येणारं इलेक्शन हे जातीवादावर न करता विकासावर व्हावं, लोकांच्या हितासाठी व्हावं, अशी विनंती इथं सर्वांनाच करतो, सगळ्या नेत्यांना सुद्धा आणि लोकांना सुद्धा करतो.
Thank you thank you.
दादा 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 एक प्रश्न आहे. निलेश लंके आणि खासदार अमोल कोल्हे बालपणापासून आम्ही आमची मैत्री आहे. एकंदरीत मन वळवण्याचा प्रयत्न दिसतोय का निलेश लंकेंकडून?
कोणाची कोणाची बाल आणि
खासदार अमोल कोल्हे, निलेश लंके.
मला माहित नाही, आत्ताच मला कळालं. बऱ्याच लोकांच्या लहानपणीपासूनच्या ओळखी आहेत. आमचं पण बऱ्याच मोठ्या नेत्यांबरोबर फार रक्ताचं नातं आहे. त्यामुळे रक्ताच्या नातामध्ये जर काय भाजप अडचण आणत असेल तर लहानपणीच्या मैत्रीचं काय करता तुम्ही? भाजप जर असेल तर काही करू शकते. आणि अमोल कोल्हेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर विचाराला पक्के आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी राजे यांचं नाटक, यांची खरी जी काय गोष्ट आहे, खरे जो संघर्ष लोकांपर्यंत आणण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि तोच विचार सोडून भाजप बरोबर प्रतिगामी विचार बरोबर ते कसे जातील एवढा तरी आपण सर्वांनी विचार केला पाहिजे आणि तोच विचार लंकेंनी सुद्धा कुठेतरी केला पाहिजे. त्यामुळे लंकेंना आधी ठरवा ते कुठे आहेत, ते आधी त्यांनी ठरवावं मग सांगावं. धन्यवाद.
दादा.
नाही नाही.
दादा.